मित्रांनो, आज शनिवार दिनांक 13 जुलै 2024चा सकाळ, दैनिक सकाळ, ते मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर, सोलापूर, नागपूर, सातारा, जळगाव, नांदेड, अकोला, सांगली, अहमदनगर एवढ्या ठिकाणाहून प्रसिद्ध होतं. त्यामुळे तुम्ही कुठेही राहत असाल यापैकी तर तुम्हाला आजचा सकाळचा अंक 100% मिळेल. नुसता म्हणजे विकत घेणं सोडा, वाचण्याच्या पलीकडे हा अंक संग्रही ठेवा. तुम्हाला जर तुमच्या राजकीय जाणीवा या प्रगल्भ व्हायला हव्या असतील, ऑथेंटिक व्हायला हव्या असतील, सत्याधारित व्हायला हव्या असतील तर आजचा सकाळ हा तुमच्या संग्रही असणं आवश्यक आहे. मी सकाळला धन्यवादही देईन सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने आणि सकाळच्या निष्पक्षपातीपणाविषयी माझ्या मनात शंका नाही. जरी तो पवार फॅमिली पवार फॅमिली असं म्हणत असले तरी देखील सकाळ हा पवार फॅमिलीचं मुखपत्र नाही. या अर्थाने सामना हे ठाकरे फॅमिलीचं मुखपत्र आहे, प्रहार हे नारायण राणे फॅमिलीचं मुखपत्र आहे. सकाळी कधी मुखपत्र नव्हतं कोणाचं, ते लोकांचं मुखपत्र आहे. नाभी परुळेकर, नानासाहेब परुळेकर यांनी त्याचा जो पाया घातला तो आज अभिजित पवार हा एक यंग डायनॅमिक असा तरुण आहे आणि त्याचं कौतुक म्हणजे केवळ तो काय म्हणतात त्याला, हे वर्तमानपत्र नाही, साम चॅनल पण तोच चालवतो. आणखीन कितीतरी उपक्रम आहेत त्याचे, मीडियाशी रिलेटेड कितीतरी आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये त्याचं मॅनेजमेंट स्किल जे आहे ते अभूतपूर्व आहे, अभूतपूर्व. म्हणजे या पुढल्या पिढीमध्ये अभिजित पवारच्या तोडीचा ऋषी दर्डा वगैरे मला माहिती आहेत, लोकमतचे वगैरे, अशी म्हणजे घराण्यांच्याकडे असलेली जी मीडिया आहे त्याच्यामध्ये मला ऋषी दर्डा पण आशादायक वाटतो, पण अभिजितची तुलनाच नाही हो. आता आज त्यांनी एक सकाळ सर्वेक्षण म्हणून केलंय. मी सहसा कधी असा पेपर वाचून बिचून दाखवत नाही आणि त्याच्यात वेळ घालवत नाही, मी सारांशाने सांगतो. पण मला आज कळत नाही आहे की आजचा सकाळचा हा जो सर्व्हे आहे, सर्वेक्षण आहे, त्यातलं काय गाळून काय नको. त्यामुळे मला कल्पना नाही याच्यात मी कॉपीराईटचा भंग करतोय किंवा नाही, पण सकाळ व्यवस्थापनाला आणि अभिजितला मी सांगू इच्छितो की अभिजित, मी आज निहायत असा फिदा आहे तुझ्या त्या सर्वेक्षणावर आणि किती ऑथेंटिक केलंय, कारण हे माझ्या मनात देखील आहे. माझा जो काही छोटा फार सर्वे आहे, तुम्ही तर फार मोठ्या प्रमाणावर लोकांमध्ये जाऊन तो सर्वे केलाय, तर मला कुठे कॉपीराईटचा भंग होत असेल तुझ्या तर मला माफ कर. माझा हेतू हा आहे की आजचा सकाळ हा प्रत्येक मराठी माणसाने वाचला पाहिजे, प्रत्येक मराठी माणसाने वाचला पाहिजे. म्हणून त्यातले काही पॅरेग्राफ मी तुझ्या गृहीत परवानगीने तुमच्या सकाळ व्यवस्थापनाच्या मी इथे सादर करतोय. मित्रांनो, तुम्हाला हा तुम्ही म्हणाल की अनिलजी गेले काही दिवस तुम्ही तसा सूर लावलेला आहेत की महाराष्ट्राची पहिली पसंती, महाराष्ट्राची पहिली पसंती ही महाविकास आघाडीला आहे. हे तुम्ही पण गेले काही दिवस बोलताय आणि महायुतीला वॉर्निंग देताय. याचं हेडिंगच आहे, हा जो सर्वेक्षण आहे विधानसभा निवडणुकीपूर्वीचे राज्यव्यापी सर्वेक्षण कल महाराष्ट्राचा, आणि सगळे जेवढे विषय या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या मनात येऊ शकतात ना, तो प्रत्येक विषय अभ्यास आणि सर्वेक्षण याच्या साहाय्याने त्यांनी या सकाळच्या सर्वेक्षणात तुमच्या पुढे मांडलेला आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं विधानसभाच्या संदर्भात उत्तर मिळेल की म्हणून हा पेपर मी आता जपून असा बाजूलाच ठेवणार आहे. कधीही काही मला रेफरन्स वाटले, हे वाटले तर हे माझ्या बाजूला कायम एखादं रेफरन्स बुक असावं तसं राहील. मित्रांनो, मी जे सांगत होतो ना त्याच्या दुजोरा अनुमोदन दिलंय बघा सकाळी. त्यांनी सर्वेक्षणाची हेडलाईन अशी केली आहे की मविआला पसंती, भाजप सर्वात मोठा पक्ष. हे लार्जेस्ट सिंगल पार्टी कोणती? तर भाजपा. पण पसंती लोकांची सत्तेवर येण्यासाठी कुणाला आहे? तर महाविकास आघाडीला. आता त्यांनी जे काही प्रश्न थोडस जरा मी वाचून दाखवतो काही भाग तुम्हाला. सॉरी, मी आता वाचून दाखवतोय म्हणून म्हणाल की काय अनिलजी वाचून काय दाखवलं नाही, वाचून दाखवलं नाही तर ते चुकेल कुठेतरी काहीतरी, म्हणून मी वाचून दाखवतोय की निवडणूक अवघ्या 3 महिन्यावर आली असताना सकाळ माध्यम समूहाने महाराष्ट्राचा राजकीय कानोसा राज्यव्यापी सर्वेक्षणातून घेतला. लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेला महाराष्ट्र जुलैच्या पहिल्या आठवड्यातही महाविकास आघाडीच्याच बाजूने झुकले असल्याचा बाजूला असल्याचे सर्वेक्षणातून समोर आले.
त्याचवेळी राज्यातील सर्वात बलशाली पक्ष म्हणून मतदार भारतीय जनता पक्षाला पसंती देत आहेत. महाराष्ट्रातील जातीय तेढ वाढत असल्याची मतदारांची भावना या सर्वेक्षणातून प्रकर्षाने प्रकट झाली आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबवल्याबद्दल मतदार थेटपणे नाराजी व्यक्त करताना दिसले. सकाळ माध्यमाच्या सर्वेक्षणानुसार, जर हे आकडेवारी आहे ना, ती थोडी लक्षपूर्वक ऐका, विचलित होऊ नका. महाराष्ट्रातील मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने 48.7% आहे. किती? 48.7% आहे. तर पक्ष म्हणून प्रथम क्रमांकाची पसंती भाजपला 28.5% आहे. महाविकास आघाडीला बघा जवळजवळ 48% मत आहेत आणि फक्त भाजपच आहे, महायुतीचं दिलंच आहे पुढे. महाविकास आघाडी कायम राहावी असे नोंदवणारे मतदार म्हणतात की महाविकास आघाडीचा सर्वाधिक लाभ काँग्रेसला झाला आहे, तर महायुतीचा सर्वाधिक लाभ शिवसेना एकनाथ शिंदे यांना झालेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. आरक्षण पुन्हा मुद्दा डोके वर काढीत आहे. मराठा आणि ओबीसी असे दोन्ही गट आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक दिसतात. तसेच अधिवेशनानिमित्ताने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासारख्या कल्याणकारी योजनांचीही घोषणा झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मतदार राजकीय घडामोडींकडे कसे बघत आहे याचा कल समजून घेण्याचा प्रयत्न सकाळ माध्यम समूहाने केला आहे. महाराष्ट्रात जातीय तेढ वाढली असल्याचे 56.6% लोकांना वाटते, मतदारांना. किती? महाराष्ट्रात जातीय तेढ वाढल्याचं हे सगळे विधान मी आज का घेतोय माहितीये सकाळ आधाराला, की विधान मी सारखी करत होतो, पण आहे कसं आहे की ती मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आणि मर्यादित अभ्यासातून करत होतो. आज सकाळी सगळ्या महाराष्ट्राचा जो सर्वे केलाय अभूतपूर्व, त्यामुळे मी जे बोलत होतो त्याला दुजोरा मिळतोय, म्हणून मला विशेष आनंद होतोय आणि म्हणून मी ते एवढं रिस्क घेऊन सविस्तर देतोय. महाराष्ट्रात जातीय तेढ वाढली असल्याचे 56% मतदारांना वाटते, तर लांबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे गैरसोय होत असल्याची भावना 68.8% मतदारांनी नोंदवली आहे. 68% लोकांना बरोबर नाही वाटत आहे की तुम्ही स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुका घेतल्या नाहीत. मोठी संख्या आहे, तोही राग विधानसभेमध्ये निघू शकतो. याशिवाय सर्वेक्षणातील 48.7% मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, तर 33% मतदारांचा कल महायुतीच्या बाजूने. तुम्हाला महायुतीचा पराभव दिसतोय का?
मी जी धोक्याची सूचना इशारा देत होतो महायुतीच्या नेत्यांना सारखा देतोय, काल परवा तेरवा देतोय, बघा की सर्वेक्षणातील 48.7% मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने, तर फक्त 33.1% मतदार कलांचा कल हा महायुतीच्या बाजूने. जर 31 आणि 48 असं जर टक्के मतांच्या टक्केवारीतलं अंतर असेल तर कशाच्या आधारे आपण म्हणणार की महायुतीचं सरकार येणार? हो की नाही? तेच मी सांगत होतो. पक्षांमध्ये सर्वाधिक पसंती भाजपला 28.5% मिळालेली दिसते. हे पण आता महत्वाचं आहे. मी वाचून दाखवतोय, पण एवढ्या करता वाचतोय, यातली एकही आकडा चुकला तर मला तुम्ही क्षमा करणार नाही आणि सकाळवाले पण म्हणतील आमचं घेतोयस तर निदान व्यवस्थित घे. ऐका, भाजपला 28% पसंती, 28.5% पसंती म्हणजे पक्षांमध्ये सर्वाधिक पसंती. त्या खालोखाल, सुनिये जनाब, त्या खालोखाल म्हणजे 28 भाजप, 28.5, तर लगेच काँग्रेस 24 टक्क्यावर आहे. येस, काँग्रेस 24%, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 14% आणि राष्ट्रवादी शरद पवारच्याही खाली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पसंती मतदारांची 11.7%. दोस्तों, क्या पढ़ रहे हो आप, क्या सुन रहे हो आप? हाँ? शिवसेना शिंदे गट 6%, म्हणजे 11% उद्धव, 6% शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा 4.2%. आहे ना धक्कादायक आहे काही सकाळचा निष्कर्ष? परत एकदा वाचून दाखवतो. अत्यंत महत्वाचा असा आहे, आगामी विधानसभाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन तुमचा तयार होईल. 48.7% मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने, 48.7%, 33.1% मतदारांचा कल युतीच्या बाजूने. पक्षामध्ये सर्वाधिक पसंती भाजपला 28.5, त्याखालोखाल काँग्रेस 24%, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 14%, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 11.7%, शिवसेना शिंदे गट 6%, राष्ट्रवादी अजितदादा पवार 4% असा पाठिंबा मतदार नोंदवतात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असावा? अरे यातलं प्रत्येक वाक्य या सकाळच्या सर्वेमधलं एक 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 वाक्य म्हणजे असं नोंद मी म्हटलं ना की अंडरलाईन करायचं म्हटलं तर अख्खा ही चार पानं आहेत, सगळी चार पानं मी नाही वाचून दाखवणार, महत्वाचं तेवढंच दाखवणार आहे. पण तुम्ही मात्र चार पानं वाचल्याशिवाय राहू नका, नाही तर ऑनलाईन जा आणि बघा. हां, ऑनलाईन जाऊ शकता नाही का तुम्ही, सकाळ ऑनलाईन पण अवेलेबल आहे. तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असावा यासाठी सर्वपक्षीय नेत्यांमधून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना समान म्हणजे 22.4% पसंती मिळाल्याचे दिसते. टू बी नोटेड, लक्षात घ्या. सकाळ म्हणतोय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असावा यासाठी सर्व पक्षीय नेत्यांमधून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना समान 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 म्हणजे 22.4% पसंती मिळाली आहे. दुसऱ्या प्रश्नात फडणवीस यांच्यासह भाजपमधून इतर कोण यावर अंदाज घेतला असता 47.24% लोकांनी नितीन गडकरी यांना पसंती दिली. लक्षात घ्या, गडकरी is also there. त्यानंतर पुढे हां, ती मुख्यमंत्री पदासाठी कोणाला पसंती द्याल याची टक्केवारी आहे. ती जस्ट धावताना मी आता ॲक्च्युली सांगितली तुम्हाला, पण परत एकदा सांगतो कारण महत्वाचे आहे. फडणवीस 22.4, उद्धव ठाकरे 22.4, एकनाथ शिंदे 14.5, सुप्रिया सुळे 6.8, अजित पवार 5.3, बाळासाहेब थोरात 4.8, नाना पटोले 4.7, जयंत पाटील 3.6, विजय वडेट्टीवार 0.9. हे पुढले लोक कुठे काउंटच होत नाहीत, म्हणजे हे चारच लोक काउंट होत आहेत, फडणवीस, उद्धव, शिंदेसाहेब आणि अजित पवार म्हटलं तर. पण सुप्रिया सुळेला अजितदादांपेक्षा जास्त मत आहेत, 6.8 आहे. आता एक आणखीन मुद्दा तुम्हाला जो सांगायला पाहिजे, मला असं वाटतंय की मतदारांचा हा जो कौल आहे तो कोणकोणत्या विषयांच्या संदर्भात काय ते हे करतायत. बघा की हां, एक प्रश्न मी यांनी घेतलाय तो ठळक मुद्दे कोणते असतील या निवडणुकीमध्ये, याच्याबद्दल बोलताना सकाळ म्हणतोय मराठा आरक्षणाच्या प्रश्नाने व्यापून निघालेले समाजमन हा एक ठळक मुद्दा असेल. ओबीसीतील माळी, धनगर, वंजारींचा आक्रमकता, समाजातील सलोखा धोक्यात आल्याची भावना, आरक्षणाचे मुद्द्याचे सर्व राजकीय पक्षांपुढील आव्हान, आरक्षणाचा विषय संविधान आणि न्यायालयाच्या कचाट्यात.
हे मराठा आणि ओबीसी वादाने वातावरण ढवळलं आहे, हे पण झालं आहे आपलं सांगून. भाजपचा चेहरा ठीक आहे, ते झालं, वाचाल तुम्ही ते. महायुतीमध्ये भाजपचं मित्रपक्षांमुळे नुकसान झालं का? तर त्याचा आहे अजितदादा आणि एकनाथ शिंदे या दोघांमुळे नुकसान झालं असं लोकांचं म्हणणं आहे दोघांच्याही बाबतीमध्ये. मवियामध्ये जाऊन ठाकरेंचं नुकसान झालं नाही असं त्यांच्या मतदारांना वाटतंय. आणि महाविकास आघाडीमुळे संजीवनी मिळाली काँग्रेसला, हाही मुद्दा आहे. महायुतीसमोर ची दोन प्रमुख आव्हानं कोणती? तर 181 सदस्य आहेत 3 घटक पक्षांचे आणि 5 छोटे पक्ष आहेत त्यांच्याबरोबर अपक्ष, ते 22 आहेत. म्हणजे 288च्या सभेत 203 सदस्य महायुतीचे आहेत. पण या आकड्याभोवतीचे वलय आता झपाट्याने उतरत चालले असून दमछाक होणार मतदारांसमोर. कल्याणकारी योजना वगैरे लावल्या असल्या ते अत्यंत कमी वेळ आहे असं पण एक दिलेलं आहे. केवढं मोठं आहे बघा ह्याचं. हां, पक्ष आणि मतदारांसाठी संदेश, हे काही काही मुद्दे वाचतो मी तुम्हाला काय सांगू आता. मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीबद्दल संवेदनशील, मतदीस तत्पर निर्णय घेण्यात तत्परता, निर्णय अंमलात आणण्यात कार्यक्षमता, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण, गरीब वंचित घटकांसाठी काम करणारे, सर्व घटकांचा समान विचार करणारे, मराठा आरक्षण प्रकरण सोडवणारे, ओबीसी आरक्षणावर न्याय्य भूमिका घेणारे, असे त्यांचे काही पॉइंट्स दिलेत आणि त्यांचं कौतुक आहे लोकांनी केलेलं. पक्षांसाठी मतदारांचा सर्वे आता नाही, बाकी सगळं तुम्ही जा हा वाचा. काही आणखीन एक सर्वे आहे, तर तुमच्या मतदारसंघातील आमदार वेगळा करून शिवसेना राष्ट्रवादी सध्याच्या राज्याच्या सत्तेत सहभागी आहे का? तर 51% लोकांच्या आमदारांनी बदललेत त्यांचे, म्हणजे त्यांच्या आमदारांनी पक्ष बदललेत महाराष्ट्रातल्या. त्यानंतर आमदाराच्या कामगिरीबाबत समाधान आहे का? तर 39% लोकांनी हो म्हटलंय, 42% लोकांनी नाही म्हटलंय. आमदाराला <laughs> पुन्हा निवडून द्यावं असं वाटतं का? तर 36% लोकांनी हो म्हटलंय, 41% लोकांनी पुन्हा निवडून देऊ नये असं वाटतंय. जातीवाद वाढलाय का? याला मात्र सर्वांनी प्रतिसाद दिलाय की 56% लोक म्हणतात हो वाढलाय. मी आता पॉईंट पुढे पार 4 वगैरे असं ते नाही देत नाही तुम्हाला. 24% म्हणतात की नाही वाढला. आणि स्थानिक स्वराज्य संस्था 68 लोकांनी हे केलंय. महाविकास आघाडीतील पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी का? हा माझ्या एका व्हिडिओचा विषय आहे, तर त्यांनी त्याच्या सांगितलं नाही, 40% लोक म्हणतात नाही, या महाआघाडी महायुती कायम राहिली पाहिजे. आणि आणखीन एक यशाची दोरी तिच्या हाती म्हणून त्यांनी हे केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण 9,26,37,230 मतदार होते, त्यापैकी महिला 4,44,16,814, म्हणजे हे 48% महिला आहेत. हे तुम्ही लक्षात घ्या की एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण ही जी योजना आहे ती किती त्याच्यामध्ये फरक पाडू शकते. मतदार पुरुष 63.45 करतात, महिला 59% करतात. महिला पुरुषांपेक्षा 4% कमी करतात, पण ते जवळजवळ बरोबर आहे. आता महिला मतदारांमध्ये कुठल्या पक्षाला किती टक्के मिळतात हे मला सांगितल्याशिवाय राहत नाही. मला दिसतंय समोर 18 मिनिटं 19 मिनिटं झाली, पण मी सांगतो बेटा, महिला मतदारांमध्ये भाजपला 28%, काँग्रेसला 24%, शरद पवारांना 14%, उद्धवला 10%, शिवसेना शिंदेना 5% अशी, आणि राष्ट्रवादी अजितदादांना 3.75%. म्हणजे महिला वर्गांमध्ये लोकप्रियता जी आहे त्याच्यामध्ये महिला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठेच नाहीये महिलांमध्ये, हे धक्कादायक आहे. आणि महिलांनाही आश्वासक चेहरा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही देवेंद्र फडणवीस वाटतो असा याचा निष्कर्ष आहे. लोकसभेचा ट्रेंड कायम आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मतदारांमध्ये राग आहे असं एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. नाराजी खूप आहे त्याच्याबद्दल मी आता मगाशी ती आकडेवारी दिली आहे तुम्हाला. एक शेवटची एक दोन गोष्टी मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यातली सर्व्हेमध्ये लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांबद्दल काय मतं आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचे अस्तित्व भाजप विरोधापुरतेच मर्यादित झाल्यासारखे वाटते. त्यांच्यावर एक टीका केली आहे. उद्धववर केलेल्या टीकेचे चार जे मुद्दे आहेत त्यात इतर घटक पक्षांच्या तुलनेत मतदार किंवा जागांमध्ये उद्धवच्या वाढ दिसत नाही. मवियामध्ये हिंदुत्व आणि विचारधारेच्या मुद्द्यावर स्वतंत्र अस्तित्व नाही, त्यांचं लोकप्रियता कायम आहे असं एक विधान केलंय सकाळी, पण लोकप्रियतेचं मतदानात रूपांतर होताना दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, त्याच्याबाबत त्यांनी म्हटले की ग्रामीण भागात सहानुभूती कायम आहे, मतदारांचा कौल सांगतो मी तुम्हाला. मराठा मतदारांचा पाठिंबा वाढलाय, विद्यमान आमदारांवर नाराजी आहे आणि पक्षफुटीनंतर सहानुभूती मिळाली आहे. महाविकास आघाडीत असल्याचा लाभ झालाय आणि सुप्रिया सुळे यांच्यामुळे राष्ट्रवादीकडे महिला वर्ग झुकलाय असं एक विधान सकाळी केलंय.
अभ्यासपूर्ण योग्य <laughs> वाटतंय मला. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत म्हटलंय त्याने की राज्यातील नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिले जाते. भाजपचे सर्व पक्षीय नेतृत्व, भाजपचे नेतृत्व म्हणून लोकांची पसंती फडणवीसांपेक्षा नितीन गडकरींना अधिक आहे. क्या बात आहे. पक्षाचा कोर मतदार काय, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय महिला पण टिकून आहेत. ओबीसी आणि VJNT मतदार गट बाजूनी, तर मराठा नाराज आहेत. दलित आणि आदिवासी यांचा पाठिंबा घटलाय आणि ग्रामीण मतदारांमध्ये नाराजी आहे भाजपबद्दल, हा त्याचा भाग आहे. शिवसेना आपल्या शिंदे सरांची, साहेबांची महायुतीचा सर्वाधिक लाभार्थी पक्ष ठरला आहे. त्यांची प्रतिमा उजळली, संवेदनाशील मुख्यमंत्री अशी प्रतिमा निर्माण झाली. त्यांचा जनाधार मुंबई वगळता कायम राहिला आणि भाजपा मतदार थेट शिंदेविरोधात नाहीत. आता अजितदादांच्या संदर्भामध्ये असं दिसतंय की स्थानिक नेतृत्वावर त्यांची भिस्त आहे, त्यांची स्वतःची ताकद नाहीये. अँटी अँक्युबन्सीचा धोका त्यांना आहे. अजितदादांचा प्रभाव मर्यादित क्षेत्रात आहे. महायुतीमध्ये त्यांना ना लाभ ना इतरांना अशी स्थिती आहे आणि भाजपचं नुकसान झालं हे परसेप्शन लोकांना मान्य आहे आणि भाजपला मानणाऱ्या मतदाराला अजित पवारांबरोबर युती अजिबात नको आहे. हे आता एवढ्या ह्याच्यामध्ये सगळं दिलंय सगळे. आता शेवटचा एक मुद्दा मांडू का? झालेत, मला कल्पना आहे 22 मिनिटं झालीत, पण मला सांगल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. पण विधानसभेच्या आगामी 2024च्या मतदान करताना आपण कोणत्या पक्षाची निवड कराल असा एक प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर देतो मी, हा विषय थांबतो आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो की सकाळ आजचा ऑनलाईन तरी वाचा आणि ही चार पानं तर हा नक्की वाचा आणि सेव्ह करून ठेवा. त्यांनी असं सांगितलंय, पण फार ऑथेंटिक वाटतो म्हणून मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय. त्यांनी सांगितलं की भाजपला 28, काँग्रेसला 24, शरद पवारांना 14, हे मतदारांच्या पसंतीचा क्रम आहे. एकनाथ शिंदेना 11, इतरांना 6, अजित पवारांना 5. तुम्ही टक्केवारीचे पुढे हे वाचत नाही बरं का, म्हणजे 5.4 वगैरे असं नाही करत आहे. वंचित बहुजन आघाडी काहीतरी चुकतंय माझं, कारण राष्ट्रवादी अजित पवार 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 6 म्हणजे इतरांवर आहे 5%, 4.2 राष्ट्रवादी बहुजन विकास आघाडी बरोबर आहे, वंचित आघाडी, वंचित 1.8, काहीच नाही.
Maharashtra Navnirman Sena 1.1, यार फिनिश काय, 1% जेमतेम 1.1 मनसे. मग कशाला युती करतील भाजपवाले त्यांच्याशी? आणि युती नाही केली आणि त्यांना विरोधात लढवलं आणि असा विचार केला की हे मतं खातील, एक पॉईंटवाल्याला काय मतं खाणार तो? हो, अपक्ष 1%, बहुजन विकास आघाडी 0.6, पुढे तर फारच कोसळलं आहे. शेकाप 0.4, एक पण नाही. आम आदमी पक्ष 0.4, AIM 0.3, शेतकरी स्वाभिमानी शेतकरी पक्ष 0.3 आणि प्रहार 0.3, असं एकंदर चित्र आहे. मित्रांनो, जेवढं काही याच्यामधून मला असं वाटलं की हे नाही सांगितलं तर तुमच्या नजरेला नाही आणलं तर चुकीच होईल, हे तुम्हाला सांगितलंच पाहिजे मी. तर म्हणून सकाळची पूर्व परवानगी न घेता, पण आमचा प्रेमाचा हक्क आहे, सकाळवाले आमचा प्रेमाचा हक्क आहे तुमच्यावर. We just love your paper. आणि पुण्यात तर माझा एकूण एक मित्र आणि नातेवाईक सकाळच वाचतो. माझ्याकडेही सकाळ गेली कित्येक वर्ष, कित्येक वर्ष येतोच मुंबई सकाळ येतो माझ्याकडे. पण hats off to you Abhijit, you have done a great job, your team has done a great job. याची एक गरज होती महाराष्ट्राला, एक ऐतिहासिक असं डॉक्युमेंट तुम्ही दिलंय. निवडणुकीपर्यंत आम्हाला दर महिन्याला एक एक असं डॉक्युमेंट तुम्ही जरूर द्या. तुमचे मनापासून आभार, ऋणनिर्देश, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.